संत चरण रज लागता सहज,
संत चरण रज लागता सहज,
संत चरण रज लागता सहज,
संत चरण रज लागता सहज.
वासनेचे बीज जळोनी जाय,
वासनेचे बीज जळोनी जाय, वासनेचे बीज जळोनी जाय.
मग राम नामी उपजे आवडी,
मग राम नामे उपजे आवडी,
मग राम नामी उपजे आवडी,
मग राम नामे उपजे आवडी.
सुख घडो घडी वाढो लागे,
सुख घडो घडी वाढू लागे, सुख घडो घडी वाढू लागे.
कंठी प्रेम दाटे नयनी नीर लोटे,
कंठी प्रेम दाटे नयनी नीर लोटे,
कंठी प्रेम दाटे नयनी नीर लोटे,
कंठी प्रेम दाटे नयनी नीर लोटे.
हृदयी प्रगटे राम रूप,
हृदयी प्रगटे राम रूप, हृदयी प्रगटे राम रूप.
मग राम नामी उपजे आवडी,
मग राम नामे उपजे आवडी,
मग राम नामी उपजे आवडी,
मग राम नामे उपजे आवडी.
सुख घडो घडी वाढो लागे,
सुख घडो घडी वाढू लागे, सुख घडो घडी वाढू लागे.
तुका म्हणे सुलभ साधन गोमटे,
तुका म्हणे सुलभ साधन गोमटे,
तुका म्हणे सुलभ साधन गोमटे,
तुका म्हणे सुलभ साधन गोमटे.
परी उपतिष्ठे पूर्व पुण्ये,
परी उपतिष्ठे पूर्व पुण्य, परी उपतिष्ठे पूर्व पुण्य.
मग राम नामी उपजे आवडी, हा हा, मग राम नामी उपजे आवडी,
मग राम नामे उपजे आवडी, राम नामे उपजे आवडी.
सुख घडो घडी वाढो लागे,
सुख घडो घडी वाढू लागे, सुख घडो घडी वाढू लागे.
हरिभजना वीण काळ घालवू नको रे, हरिभजना वीण काळ घालवू नको रे, हरिभजना वीण काळ.
क्या बात है. भजना विन काळ घालवू नको रे, हरि भजना विन काळ घालवू नको रे.
संत संगतीने समज, संत संगतीने समज, ध्यानी आणुनी पुरते उमज, आणुनी मनी पुरते उमज, अनुभवावीण मान, अनुभवावीण मान, हलवू नको रे, हरिभजना वीण काळ घालवू नको रे, हरिभजना वीण काळ.
हरि भजना विन काळ घालवू नको रे, हरि भजना विन काळ घालवू नको रे.
बोलू ऐसे बोल बोल, बोलू ऐसे बोल,
बोलू ऐसे बोल बोल बोलू ऐसे बोल.
बोलू ऐसे बोले बोले बोलू ऐसे बोले, जेणे बोले विठ्ठल डोले हो, जेणे बोले विठ्ठल डोले, जेणे बोले विठ्ठल डोले, जेणे बोले विठ्ठल डोले, प्रेम सर्वांगाचे ठाई ठाई, प्रेम सर्वांगाचे ठाई.
ओ प्रेम सर्वांगाचे ठाई, प्रेम सर्वांगाचे ठाई.
साजिरे गोजिरे श्रीमुख चांगले, साजिरे गोजिरे श्रीमुख चांगले, शंख चक्र मिरविले गदा पद्म विटेवरी विटेवरी, सुखाचे जे सुख चंद्रभागे तटी, सुखाचे जे सुख चंद्रभागे तटी, पुंडलिका पाठी उभे ठाके उभे ठाके उभे ठाके, सुखाचे जे सुख सुखाचे जे सुख सुखाचे जे सुख, सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर.
क्या बात है, वा.
अनंत रूपे अनंत वेशे, अनंत रूपे अनंत वेशे, देखिला म्या त्यास या हा देखिला म्या त्यासी, बाप रखुमा देवीवरू खूण बाणली तैसी तो म्या देखिला साजणी, तो म्या देखिला साजणी.
देखिला साजनी देखिला साजनी.
ज्ञानराज माझी योग्यांची माऊली,
ज्ञानराज माझे योगाची माऊली,
ज्ञानराज माझी योग्यांची माऊली,
ज्ञानराज माझे योगाची माऊली.
जेणे निगमावल्ली प्रगट केली, जेणे निगमावल्ली
क्या बात है.
प्रकट केली. गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी, गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी.
ओ जेने निगमावली प्रगट केली, जेने निगमावली प्रगट केली, गीतालंकार नाम ज्ञानेश्वरी, गीतालंकार नाम ज्ञानेश्वरी, नाम ज्ञानेश्वरी.
दिंडी चालली चालली, दिंडी चालली चालली, दिंडी चालली चालली, विठ्ठलाच्या दर्शनाला, विठ्ठलाच्या दर्शनाला. दिंडी
चालली चालली, दिंडी चालली चालली, दिंडी चालली चालली, विठ्ठलाच्या दर्शनाला.
दिंडी चालली चालली, दिंडी चालली चालली, विठ्ठलाच्या दर्शनाला.
दिंडी चालली चालली, दिंडी चालली चालली, विठ्ठलाच्या दर्शनाला.
घुमे गजर हरिनामाचा, घुमे गजर हरिनामाचा, भक्त नामात दंगला. दिंडी चालली चालली, दिंडी चालली चालली, विठ्ठलाच्या दर्शनाला.
दिंडी चालली चालली, दिंडी चालली चालली, विठ्ठलाच्या दर्शनाला.
आणि ज्ञानोबांच्या समाधीची पूर्ण तयारी आळंदीमध्ये झाली.